सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. आरक्षण जाहीर झालंय. सगळ्याच पक्षाकडून आपापले उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला भेटतात. परंतु सगळ्यात मोठी अडचण मावळ तालुक्यात जी जाणवते कार्यकर्त्यांना ती भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती होणार का? या सगळ्या घडामोडीकडं संपूर्ण मावळ तालुक्यातील कार्यकर्ते असतील, इच्छुक उमेदवार असतील, त्याचा सगळ्यांचंच लक्ष या गोष्टीकडे लागलेलं आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे आहेत. सर, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live मध्ये.
नमस्कार.
संपूर्ण तालुका वाट पाहतोय. आमदार सुनील शेळके एक हाताने टाळी देतात आहे युतीसाठी, तर बाळा भेगडे दोन्ही हात पुढे करून युती करायचं असं म्हणतात आहे. पण घोडं अडलंय नेमकं कुठं, नक्की काय घडत आहे?
दोन हजार चोवीसला विधानसभेची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून पार पडली. महायुतीचे उमेदवार म्हणून तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीला मतदारसंघ सुटलेला असल्यामुळं त्यांना विधानसभेचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी संधी मिळाली. सुनील शेळके यांनी मागच्या दोन हजार एकोणीस पासून तालुक्यामध्ये जो काही विकास कामांच्या संदर्भामध्ये पाया रचला आणि तालुक्यातील जनसामान्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं उभी राहिलेली आपण सगळ्यांनी पाहिली आणि त्याचाच परिणाम म्हणून लोकांनी देखील पुन्हा एकदा त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये स्वीकारलं.
बरोबर.
पहिल्या निवडणुकीमध्ये ते चौऱ्याण्णव हजार मताच्या फरकाने निवडून आलेले होते आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र थोडंसं निर्माण झाल्यानंतर सुद्धा कामाच्या जीवावरती, विकास कामांच्या जीवावरती त्यापेक्षा वीस हजार मताची अधिकची आघाडी मिळून त्या ठिकाणी ते निवडून आले. आणि अशा प्रकारचं चित्र तसं फारसं पाहायला मिळत नाही. म्हणजे एखादी निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या निवडणुकीला मताधिक्य आपल्याला घटलेलं घटलेलं पाहायला मिळतं एखाद्या उमेदवाराचं, परंतु मावळच्या बाबतीमध्ये मात्र थोडंसं उलट आपल्याला पाहायला मिळतं.
वाढलं.
याचा याचा अर्थ असा आहे की मावळची जनता ही विकास कामांबरोबर आहे, विकास करणाऱ्याला साथ देते, याची प्रचिती आपल्याला त्या निवडणुकांमध्ये आली.
बरोबर.
निवडणुका होऊन गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही विजय मेळावे झाले, काही बैठका झाल्या.
हो.
या सगळ्या बैठकांमध्ये आमदार सुनील अण्णा शेळके यांनी सातत्यानं सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून विधानसभेची निवडणूक झाली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि विधानसभेवर आमदार होत असताना आपण महायुती म्हणून लढलो आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांना ताकद देण्याची वेळ येते त्यावेळेस देखील आपली महायुती ही कायम राहिली पाहिजे, अशा पद्धतीचं एक त्यांचं आम्हाला सगळ्यांना सांगणं होतं.
आणि या संदर्भातले संकेत राज्याच्या पातळीवर देखील आपल्याला मिळत असलेले आपण सातत्याने पाहिले. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांमधली यांची भाषणं जर पाहिली तर सगळ्यांनी महायुती म्हणूनच <clears throat> उद्याच्या काळामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे अशा पद्धतीच्या भावना सगळ्यांच्या व्यक्त झालेल्या होत्या. आणि त्यानंतर आमदार सुनील शेळकेंनी देखील त्याचं अनुकरण करून त्या दृष्टिकोनातनं त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केली. म्हणजे मला असं वाटतं की आमदार सुनील शेळके हे तळेगावातच राहतात आणि भारतीय जनता पक्षाचे नेते बाळाभाऊ भेगडे माजी मंत्री हे देखील तळेगावमध्ये राहतात.
हो हो.
आणि म्हणून आमदारांना देखील वाटलं की आपल्या ह्या सगळ्या युतीच्या संदर्भातली सुरुवात ही आपल्या होम पिचवरनं कुठेतरी झाली पाहिजे. म्हणून तळेगावमध्ये एका कार्यक्रमाचं औचित्य साधून, म्हणजे आज तुम्ही टाळ्यांचा जो मागाशी उल्लेख केला, ह्या टाळ्या जरी तुम्ही आता परवाच्या नगर परिषदेच्या वास्तूच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जरी म्हणालात तरी खरी टाळी देण्याचं काम ज्यावेळेस संतोष दाभाडे हे भारतीय जनता पक्षाचे तळेगाव शहराचे जे माजी अध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य होतं आणि आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी होती, आम्ही पण सगळेजण होतो. त्यावेळेस आमदार सुनील शेळकेंनी पहिली टाळी दिली संतोष दाभाडेंची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करून. म्हणजे सगळ्यांनी बारकाईने जर सुनील अण्णांचं भाषण त्यावेळेस जर ऐकलं असेल तर आपल्याला जाणवलं असेल की आमदार सुनील अण्णांनी असं सांगितलं की भारतीय जनता पक्षानं जर संतोष दाभाडेंना उमेदवारी दिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या उमेदवारीच्या बरोबर राहील, त्या उमेदवारीला राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पाठिंबा राहील.
पाठिंबा.
कारण महायुतीमध्ये संतोष दाभाडे तालुक्यामध्ये सर्वात पुढे राहून भारतीय जनता पक्षाची धुरा सांभाळताना दिसले. म्हणून आमदार साहेबांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक बैठकांमध्ये सांगताना सांगितलं की युतीचा धर्म पाळत असताना तालुक्यातले जे प्रमुख पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन पक्ष आज प्रमुख म्हणजे थोडंसं कार्यकर्त्यांचा संच मोठा असणारे म्हणून आपल्याला पाहता येतील. या पक्षांचा संघर्ष कमी झाला पाहिजे, विकास कामाच्या दृष्टिकोनातनं हातात हात घालून काम केलं पाहिजे. आणि कुठेतरी राजकारणामध्ये काम करत असताना एकदा निवडणुका संपल्यानंतर, मोठ्या निवडणुका पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये हे हेवेदावे राहू नयेत अशा पद्धतीचा एक स्वच्छ हेतू त्यांनी सगळ्या या पार्श्वभूमीवर बोलून दाखवलेला होता. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने देखील आमदार साहेबांना ठीक आहे, तुम्ही युतीचा धर्म पाळत असताना तुम्ही जे एक पाऊल पुढे टाकताय त्याच्यात आमचं काही अडचण नाहीये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या भूमिकेचं समर्थन करायचं. ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते असल्यामुळे त्यांचा मान सन्मान ठेवायचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच पदाधिकारी असतील, कोर कमिटी असेल, या सगळ्या मंडळींनी केलं. आणि म्हणून संतोष दाभाडेंची उमेदवारी जाहीर करून त्यांनी पहिली टाळी देण्याचं काम मला वाटतं आमदारांनी त्या ठिकाणी केलं. त्यानंतर आमदार साहेबांच्या अनेक बैठका झाल्याचं ऐकिवात आहे. भारतीय जनताच्या काही प्रमुख मंडळींशी त्यांच्या बैठका झाल्या. मी सुद्धा एक दोन वेळेस आमदार बाळाभाऊंशी देखील या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठींच्या सगळ्यांच्या सूचनेवरून त्यांच्याशी बोललो, परंतु वेळ जात होता आणि ज्या पद्धतीनं समोरून प्रतिसाद यायला पाहिजे होता तसा प्रतिसाद काही मिळत नसल्याचं आम्हाला थोडंसं जाणवत राहिलं. कारण मला देखील अनेक बैठकांमध्ये आज बसू, उद्या बसू, परवा बसू असं बरंचसं झालं. नंतर एक भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते या संदर्भात माझ्याशी चर्चा करत असताना त्यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला तुम्ही तेरा जागा दिल्या पाहिजेत, चौदा जागा दिल्या पाहिजेत. तर आम्ही त्यांना सांगितलं की तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, आमदार आमचा आहे, तालुक्याच्या विकास कामांमध्ये आमचा वाटा हा मोठा आहे आणि असं असताना सुद्धा <clears throat> तालुका एका विचारानं चालावा म्हणून आमदार सुनील शेळकेंनी जी काही भूमिका घेतली की बाबा महायुती म्हणून आपण जे घटक पक्ष आहेत <clears throat> या घटक पक्षांना एकत्रितपणानं बरोबर घेऊन चाललं पाहिजे आणि तालुक्यातला जो संघर्षाचं वातावरण आहे पक्षांतर्गत वेगवेगळ्या पक्षांमधलं ते उद्याच्या काळामध्ये कमी केलं पाहिजे आणि मावळ तालुका आज आज जगाच्या नकाशावरती जाऊन पोचलेला आहे, म्हणून राजकारणाच्या विरहित काही आपल्याला इकडं चांगलं चित्र निर्माण करता येतं का एकत्र राहून, अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांनी करण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारल्यानंतर पुढं दोन पावलं पुढं पडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला.
नाही, पण फक्त तळेगावच्या जे काही आकडेवारी आहे म्हणजे संख्या आहे त्याच्यावरून युती फिसकटली असं वाटतं?
आणि त्यांच्यावरून युती फिसकटली असं नाही. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं होतं की त्यांनी तालुका स्तरावरची बैठक करावी. हे बघा, शेवटी महायुतीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे एकनाथ शिंदे साहेबांची, असे वेगवेगळे पक्ष महायुतीमध्ये सामील आहेत.
बरोबर.
आम्ही त्यांना असं सांगितलेलं होतं की जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या बाबतीमध्ये जागा मागत असताना आपण कुठल्या ठिकाणी आपले उमेदवार विजयी होऊ शकतात अशा पद्धतीचं एक आम्हाला तुम्ही सांगावं की अमुक अमुक या झेडपीच्या पाच मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार विजयी होऊ शकतात, इथं आमचा मेरिटचा उमेदवार आहे, इथं आमचं आम्ही पक्षाच्या माध्यमातून ताकद आहे, काम उभं आहे, असं त्यांना आम्ही सांगितलं होतं की तसा काही प्रस्ताव तुम्हाला देता आला तर द्या, परंतु तसंही काही रिस्पॉन्स आपल्याला त्याच्यामध्ये आला नाही.
पण अध्यक्ष, आता अगदी निवडणूक कधीही लागू शकतात, उमेदवार देखील मोठ्या संख्येने तयारीला लागलेले आहेत. एका शब्दात सांगायचं झालं तर आता या क्षणाला युतीचा फुलस्टॉप झालाय.
असं म्हणू शकतो आपण. याचं कारण असं आहे की अनेक वेळा हात पुढं करून देखील म्हणजे एक भाषणांमध्ये टाळ्या देणं घेणं हे ठीक आहे, हे ऐकायला बरं वाटतं, पण प्रत्यक्षात काय ते कृतीत उतरलेलं दिसत नाही. बरं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आमदार सुनील अण्णा शेळके यांनी स्वतः या संदर्भामध्ये आपण अनेक ठिकाणी म्हणतो की वेगवेगळ्या पक्षांच्या उमेदवाऱ्या एकत्र येऊन जर लढायचं असेल तर समिती आपण करतो, कारण की कुणाला चिन्हाची अडचण त्या संदर्भातली राहू नये. कारण काय होतं, बऱ्याचदा भाजपवाल्यांना वेगळ्या चिन्हावरती लढायची अडचण असते, राष्ट्रवादीवाल्यांना वेगळ्या चिन्हावरती लढायची अडचण असते. म्हणून शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात एखादी समिती निर्माण करावी अशी बऱ्याच जणांची तळेगाव शहरामधल्या दोन्ही पक्षातल्या मंडळींची मागणी होती. त्या दृष्टीने आम्ही ती त्या पद्धतीने देखील पावलं त्या ठिकाणी टाकली, तरी सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये यश आलं नाही, कारण ते फक्त चर्चेपुरतंच राहिलं. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पार्टीतल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. आज ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुक्यामध्ये काम करते आहे, तळेगाव शहरामध्ये ज्यावेळेस आम्ही मुलाखती घेतल्या नगराध्यक्षपदाच्या, नगरसेवकाच्या, जवळपास ब्याऐंशी जणांनी मुलाखती त्या ठिकाणी दिल्या. लोणावळा शहरामध्ये देखील मी काल गेलेलो होतो तर बेचाळीस जणांचे अर्ज तिथं नगरसेवकासाठी आणि पाच जणांचे अर्ज नगराध्यक्षपदाचे. म्हणजे एवढं कार्यकर्त्यांचा संच किंवा कार्यकर्त्यांची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लढण्यासाठी आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असाही एक कार्यकर्त्यांचा संच आहे की त्यांचा आजही आग्रह आहे की आपण घड्याळ चिन्ह म्हणून लढलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही आता कुठेतरी निर्णयापर्यंत यायचं या मोडमध्ये आम्ही सुद्धा सगळी मंडळी आलेलो आहोत. कारण अशा पद्धतीनं फक्त चर्चेत वेळ घालवणं आणि शेवटच्या क्षणाला चर्चा काही वेगळ्या स्थितीत फलदायी होईल नाही होईल याची रिस्क आम्ही मंडळी घेऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणून आम्ही तळेगावच्या मुलाखती घेतल्या आणि येणाऱ्या रविवारी आम्ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमची बैठक प्रमुखांची घेऊन त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका उद्याच्या निवडणुकांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सामोरं जात असतानाची स्पष्ट करायची अशा पद्धतीचा निर्णय आम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या रविवारी आम्ही त्या पद्धतीने घोषणा करणार आहोत.
तालुक्यातला मोठा पक्ष म्हणून तुम्ही म्हणताय राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांची विकास कामं या सगळ्याच्या जोरावरती ते सध्या निवडणुकांना सामोरे जातात. हे सगळं असतानाही स्वतः आमदार सुनील शेळके एक पाऊल पुढे येऊन युतीसाठी आग्रही होते. आता ज्या लोकांनी तुमच्यासाठी काम केलं, भाजपचा एक गट असा होता ज्यांनी तुमच्यासाठी प्रचंड काम केलं, युतीचा धर्म पाळला, आता त्या लोकांचं काय होणार? म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपण केंद्रस्थानी जर का तळेगावमध्ये ठेवलं होतं तर तुम्ही संतोष दाभाडेंना ठेवलं होतं, तर संतोष दाभाडे त्यांच्या गटाचं आता काय होणार? त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय?
त्याला आम्ही समितीचा पर्याय त्याच्यासाठीच खुला केलेला होता ना.
पण आता तो फिसकटलाय म्हणताय ना, मग आता काय करणार आता?
नाही नाही आता काय, आता पक्ष म्हणून आम्ही आमची भूमिका स्वीकारणार. शेवटी त्यांना वेळ आम्ही फार काळ थांबू शकत नाही ना या सगळ्या याच्यामध्ये, फार काळ आम्ही थांबू शकत नाही. आणि त्या मंडळींनी जरी आम्हाला समिती म्हणून पुढे जाण्याच्या संदर्भातला योग्य प्रस्ताव दिला तर रविवारपर्यंतची वेळ आहे, रविवारपर्यंतची वेळ आहे, आम्ही आमची भूमिका रविवारी स्पष्ट करणार आहे.
नाही, भाजपचा विषय तर आता आपण सोडलेला आहे. समजा भाजप आता तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद देत नाही तर संतोष दाभाडे आणि त्यांच्या ग्रुपबाबत काय आहे जे ज्यांनी काम केलं?
संतोष दाभाडे आणि त्यांचा जो ग्रुप आहे त्यांनी शहराच्या विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हातात हात घालायचा जर निर्णय केला तर तळेगाव शहराला समित्यांचा निवडणुका लढवायची एक परंपरा देखील आहे, तर त्या परंपरेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना बरोबर घेऊ.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि त्यांना अडचण समजा घड्याळाच्या चिन्हावर किंवा या चिन्हावर लढायचे तर समित्यांमध्ये चिन्ह वेगवेगळे असतात, त्याच्यावरती काय लढण्याच्या संदर्भामध्ये त्यांना अडचणी राहू शकत नाही असं आम्हाला वाटतं.
हो हो हो. बाळाभाऊ हे पहिल्यापासून असं म्हणतात आहे की तुम्ही तळेगावचं बोलू नका, संपूर्ण तालुक्याचं बोला. म्हणजे त्यांची तालुक्याच्या बाबतीत जर का भूमिका असेल तर त्याच्यात नेमकी आडकाठी काय येत होती, त्याबाबत तुम्ही काय?
बाळाभाऊ जरी हे बोलत असले तरी भारतीय जनता पक्षाची काही मंडळी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तळेगाव शहरातली आमची कोर कमिटी यांचं म्हणणं असं आहे की दोन्ही नेते तळेगावातले आहेत, यांनी पहिलं तळेगाव कसं स्थिर स्थावर होईल, तळेगावातलं वातावरण कसं चांगलं राहील या दृष्टिकोनातनं हातात हात घेऊन एकत्रपणानं चालण्याचा प्रयत्न करावा.
हम्म. हम्म.
आज अनेक संस्था, माजी आमदार आदरणीय कृष्णरावजी भेगडे साहेब असतील किंवा तालुक्यातले अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, यांनी तळेगाव शहरा किंवा केशवरावजी वाडेकर साहेब असतील, आज तळेगावमध्ये ज्या शैक्षणिक संस्था आहेत, ज्या आरोग्याच्या ज्या सुविधा देणाऱ्या संस्था आहेत, आपण त्यांचा पाठीमागचा जर इतिहास पाहिला तर पक्षीय जोडे बाजूला ठेवून ही सगळी मंडळी एकत्रितपणानं काम करताना दिसत होती. आणि आज तालुक्यातले दोन प्रमुख नेते म्हणून ज्या नेत्यांकडे आपण पाहतो त्याच्यामध्ये एक आहेत भारतीय जनता पक्षाचे बाळाभाऊ भेगडे, दुसरे आहेत आमच्या पक्षाचे सुनील अण्णा शेळके. या दोघांनी सगळ्यांच्या हिताचा विचार करून, तालुक्याच्या हिताचा विचार करून, तालुक्याच्या विकासाच्या हिताचा विचार करून, शहराच्या हिताचा विकास करून या दोघांनी एक भूमिका घेऊन पुढे चाललं पाहिजे असं सगळ्या तालुक्यातील प्रमुखांना वाटतं आणि ते त्यांनी करावं.
हो.
आणि ते जर करण्यात ते जर असेच, मग आता सुनील अण्णांनी एक टाळी दिलेली आहे तर बाळाभाऊंनी देखील जाहीरपणाने सांगितलं मी दोन टाळ्या देतो, पण ते कृतीत आलं पाहिजे.
हो हो हो. अच्छा.
हे भाषणापुरती न राहता किंवा भाषणात टाळ्या घेण्यासाठी न राहता हे प्रत्यक्षात कृतीत आणावं. परंतु त्याला सुद्धा काहीतरी डेडलाईन आहे.
हो हो हो.
हे फार काळ कार्यकर्ते सुद्धा तिष्ठत बसून या गोष्टीची वाट पाहू शकत नाही.
बरोबर.
म्हणून आता काल कुठेतरी न्यूजला मी पाहिलं की आचारसंहिता दहा तारखेच्या आतमध्ये लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेवटी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय घेऊन घेऊन पुढे जाण्याची तयारी करावी लागणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही करतोय.
आता हे भाजपचा आता अँगल संपल्यातच जमा, म्हणजे तुम्हाला त्यांच्याबरोबर युतीचा मार्ग तरी आता दोर कापल्यासारखं झालं.
नाही नाही आम्ही जो प्रस्ताव दिलेला होता किंवा आमच्या आमदारांनी जो प्रस्ताव दिलेला होता त्याला कुठं प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये ना. मग त्याचा अर्थ म्हणजे एक हात जर सकारात्मकतेने पुढे केलेला असेल आणि तो हात हातात घेण्याची जर कुणाची तयारीच नसेल तर त्याला आमचा नाईलाज आहे ना शेवटी.
हम्म. हम्म.
मग
नाही, पण अध्यक्ष आता हे भाजपचं संपलं, पण ज्या पक्षांनी, छोटे मोठे पक्ष आहेत, जे तुमचे मित्र पक्ष आहेत, त्यांनी तुमच्यासोबत आतापर्यंत काम केलंय, त्यांचा काही विचार आहे की नाही याच्यात?
येस, अगदी आहे. त्या संदर्भात जर त्यांनी आम्हाला सांगितलं की तालुक्यामध्ये जे काही मतदारसंघ आहेत किंवा नगरपालिकांचे जे काही प्रभाग आहेत या प्रभागामध्ये ही तिथं त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांची निवडून येण्याच्या संदर्भातली तिथं महायुती म्हणून क्षमता आहे, अशी नावं त्यांनी आम्हाला सांगावीत ना, नक्की आम्ही त्यांना देखील त्या दृष्टीने प्राधान्यानं विचार करण्याचं नक्की आम्ही पाहू.
आता तळेगावचं झालं, लोणावळ्याच्या बाबतीत काही ठरलंय का? कारण लोणावळ्यात पण तुमच्याकडं भाजपचे अनेक पदाधिकारी आहेत जे तुमच्या संपर्कात आहे. तिथं काही अशा युती आघाड्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत ज्या प्रकारचं हे होतं, जसं शहर विकास समिती आपल्या तळेगावची होती, त्या फॉर्म्युल्यात लोणावळा लढवणार आहे?
हे बघा, लोणावळा शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोणावळ्यामध्ये सगळ्याच पक्षाच्या लोकांना जर तुम्ही खाजगीत बोललात तर ते सगळे तुम्हाला सांगतील, म्हणजे सगळ्या पक्षाचे वरिष्ठ नेते लोणावळ्यातले की आमचा लोणावळ्याचा पॅटर्न स्वतंत्र आहे, आम्हाला आमच्या विचारांनी चाललेलं आवडतं, असं एक लोणावळेकरांचा पहिल्यापासूनचा थोडासा अँगल आहे. आज देखील लोणावळा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून जर बोलायचं झालं तर दोन हजार सोळाला जी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणूक झाली तिथे एकही जागा आम्हाला त्या ठिकाणी मिळाली नाही.
हो,
वीस पंचवीस पन्नास मताच्या फरकाने म्हणजे अगदी घासून त्या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाले. दोन हजार सोळा नंतर सुनील शेळकेंच्या नेतृत्वाखाली जी काही तालुक्यातली परिस्थिती बदलली तसंच लोणावळ्यामध्ये देखील खूप काही कामं आमदार सुनील अण्णांच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्कायवॉक सारखा प्रकल्प असेल, भुशीच्या संदर्भातलं मध्यंतरी त्यांनी झालं हॉस्पिटल आहे, वेगवेगळ्या प्रशासकीय इमारती आहेत, असे अनेक विकासाची कामे, रस्ते असतील, ही झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हॉस्पिटल,
त्याच्यामुळे लोणावळ्यामध्ये देखील एक उत्साहाचं वातावरण आहे. त्याच्यामुळं लोणावळेकरांना देखील वाटतं की सुनील अण्णा शेळकेंच्या नेतृत्वाखाली एखादं पॅनल त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे सगळ्यांना बरोबर घेऊन, आणि त्या पॅनलमध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अर्थात वाटतं की सत्तावीस तिथं नगरसेवक आहेत आज उद्याची निवडून येणारे, त्यांना वाटतं की आपले पन्नास टक्के तरी आपले असले पाहिजेत, त्या दृष्टीने ते आग्रही आहेत. बाकी मग भाजप असेल, सेना असेल किंवा तिथले इतर काही मंडळी असतील, ही सुद्धा या सगळ्या प्रक्रियेत येऊन लोणावळा एका विशिष्ट दिशेला नेण्याच्या संदर्भातली त्यांची देखील भूमिका तिथं सकारात्मक आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची मंडळी देखील त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीने आता तिथली वाटचाल पुढे चालू आहे.
आता युतीबाबत जर तुम्ही स्पष्ट केलं की आता कमीत कमी चान्सेस, म्हणजे युती संपल्यातच जमा आहे. अगदीच तुमचे जे काही उमेदवार आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थे म्हणजे नगरपालिकेचे असतील, जिल्हा परिषदेचे असतील किंवा पंचायत समितीचे असतील, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना जाता आता काय सांगता?
भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना
नाही नाही तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांना.
इच्छुक उमेदवारांना आता आम्ही तेच सांगितलं मगाशी की रविवारी आम्ही स्पष्ट संकेत देणार आहे की उद्या समिती होईल नाही होईल हे सांगू शकत नाही. युतीचं तर जवळपास आमच्या दृष्टिकोनातून नव्याण्णव टक्के आज तिकडून समोरून रिस्पॉन्सच नसल्यामुळं ते काही पुढे जाईल अशी शक्यता नाहीये. त्याच्यामुळं उद्याची निवडणूक ही घड्याळाच्या चिन्हावरती कशा पद्धतीने पुढे जाईल या संदर्भातलीच विषय आम्ही पुढे नेऊ आणि कार्यकर्त्यांना सुद्धा येणाऱ्या रविवारी त्या पद्धतीची आम्ही सूचना करणार आहोत.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश घांडके. जवळजवळ भाजपकडून युती संदर्भात कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स येत नसल्यामुळे युतीबाबतचे दोर पूर्णपणे कापले गेलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी आता घड्याळाच्या चिन्हावरती लढवण्याची तयारी सुरू करावी. उरला प्रश्न जे लोक राष्ट्रवादी काँग्रेससोबत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत होते, म्हणजे भाजपचे लोक जे होते त्यांच्याबाबत देखील सकारात्मक विचार करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पवित्रा असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवले. त्यामुळे मावळ तालुक्यात एक हात पुढे करतो, दोन्ही हात पुढे करतो हे फक्त आता भाषणापुरताच मर्यादित राहिले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता युती किंवा आघाडी हे सगळं बाजूला ठेवून आपापल्या पक्षाच्या चिन्हावरती लढण्याची तयारी सुरू करावी असा संदेश मावळ तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन गणेश सोबत मी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे, मावळ.